नमस्कार मंडळी, तर आपण आज बघणार आहे तूर शेंडे खुडणी व या तूर शेंडे खुडणीचे फायदे काय व तूर शेंडे खुडणी ही कधी करावी व किती वेळा करावी आणि यानंतर आपल्याला कोणती फवारणी घ्यायची तुरीवर ते सुद्धा बघूया. ज्या शेतकऱ्यांची जमीन ही काळीची आहे किंवा मग बागायती जमीन आहे त्या शेतकऱ्यांनी तुरीची खुडणी ही 3 वेळा करावी, ज्यामध्ये आपण तुरीची पहिली खुडणी ही 25 ते 30 दरम्यान करू शकतो व दुसरी जी तूर खुडणी आहे ती 55 ते 60 दिवसानंतर करू शकतो व तिसरी खुडणी ही 85 ते 90 दिवसामध्ये करू शकतो व हलक्या जमिनीमध्ये आपण तुरीची खुडणी ही 1 किंवा 2 वेळा करू शकतो, ज्यामध्ये आपण पहिली ही खुडणी 35 ते 40 दिवसादरम्यान व त्यानंतर 20 ते 30 दिवसानंतर डबल पुन्हा दुसरी फवारणी घेऊ शकतो. आता आपण तुरीची पहिली जी खुडणी आहे ती बघणार आहे. तुम्ही वरती व्हिडिओमध्ये बघू शकता की तुरीची पहिल्या खुडणीमध्ये मी आता नखाच्या मदतीने ह्या तुरीचा जो शेंडा आहे तो खुडत आहे. अशा प्रकारे आपल्याला पहिली तुरीची खुडणी करायची आहे. तर आपण खुडणी करताना जो शेंडा खुडलेला आहे तिथून तुरीवरती बुरशी येण्याची शक्यता असते, त्यामुळे तूर खुडणी झाल्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशकची फवारणी घेणं आवश्यक आहे. तर आपण आता बघणार आहे तूर शेंडे खुडणीचे फायदे. वरती जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तूर खुडणी झाल्यानंतर 5-6 दिवसानंतर मी घेतला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की तुरीला किती जास्त प्रमाणात फुटवे हे फुटलेले आहे. तर अशाच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.